आपल्या परिसरातील ताजा घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एमजे न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा सदैव ताज्या बातम्यांसह जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मसाज ग्रामपंचायतीत घरकुल वाटपात मोठा घोटाळा उघड झाला आहे नमस्कार आपण पाहत आहोत एम जे न्यूज मी आपल्यासोबत दादाराव वाघ शासकीय जमिनीवर अतिक्रमण दिशाभूल आणि भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप समोर आले मसाज ग्रामपंचायतीने एकवीस लाभार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने घरकुल योजना मंजूर केली यातील अनेक लाभार्थ्यांकडे आधीचे घरे असूनही नव्याने मंजुरी देण्यात आली तक्रारदार मुकुंद मच्छिंद्र गांगुर्डे यांनी या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्यासाठी जिल्हा अधिकारी त्यानंतर लोक लोकायुक्त एसीबी आणि मुख्यमंत्री कार्यालय अशा अकरा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे तक्रारीनुसार ग्रामसेवक सरपंच आणि काही अधिकारी यांनी संगणमत करून शासकीय जमिनीचा गैरवापर केला आणि चुकीचे अहवाल सादर केले गावात तीनशे पन्नास एकर शासकीय जमीन उपलब्ध असून ही जमीन नाही असा खोटा ठराव मंजूर करण्यात आला अतिक्रमण करणाऱ्यांना थेट लाभार्थी बनवून शासकीय जागा वाटप करण्यात आली या सर्व प्रकरणात भ्रष्टाचाराचा वास असून अर्जदारांनी जिल्हास्तरीय चौकशीची मागणी केली आहे मसाज ग्रामपंचायतीतील या गैरव्यवहारामुळे ग्रामस्थांमध्ये संताप असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी जनतेची मागणी जोर धरत आहे जे न्यूज निर्भीड निडर जनतेचा आवाज आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एक्कावन्न चौतीस साठ संपादक दादाराव वाघ या बातमीविषयी असलेल्या आपल्या प्रतिक्रिया नोंदायला विसरू नका सबस्क्राईब करा लाईक करा फॉरवर्ड करा जेणेकरून पुढील अपडेट बघण्यासाठी आपल्याला अपडेट आपल्या मोबाईलवर लगेच प्राप्त होईल नमस्कार माझं नाव मुकेश गांगुर्डे आहे मी राहणार मसाज तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आमच्या मसाज ग्रामपंचायतने काही चुकीचे ठराव पास केले आहे मूळ मुद्दा असा आहे की आमच्याच गावातील काही लोकांनी रामेश्वर शिवारातील गट नंबर सत्तर अकरा व सत्तर तीस या दोघांच्या मधात जाणारा लाखतांडा गावाकडचा जो रस्ता आहे तिथं अतिक्रमण करून राहत होते या संदर्भात आता विषय एवढा पुढे गेला आहे की मी तुम्हाला वाचूनच दाखवतो शासकीय जमीन वाटपातील फसवणूक व ग्रामपंचायत भ्रष्टाचाराबाबत चौकशी व कायदेशीर कारवाई करण्यासाठी हा अर्ज मी माननीय कलेक्टर साहेब व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे विषय असा आहे की मौजे रामेश्वर तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथील गट क्रमांक एकोणसत्तर अ या शासकीय जमिनीच्या वाटप प्रक्रियेत ग्रामपंचायत म्हसास तालुका पाचोरा जिल्हा जळगाव व संबंधित अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार व फसवणूक पात्र ते अभावी असलेल्या एकवीस लाभार्थ्यांना शासनाची दिशाभूल करून शासकीय जागा मिळवून देणे खोटे प्रतिज्ञापत्र सादर करणे शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणे व शासनाची फसवणूक करणे या सर्व प्रकरणाची स्वतंत्र निष्पक्ष चौकशी करून संबंधित दोषींवर गुन्हे दाखल करण्याबाबत विषय असा आहे की मी मुकेश गांगुर्डे राहणार म्हसास तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथील एक जागरूक आणि कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून हा अर्ज सादर करीत आहे की माझ्या निदर्शनास आले की शासकीय जमिनीचा अपहार करून पात्र नसलेल्या व्यक्तींना चुकीच्या पद्धतीने घरकुल व जमिनीचे वाटप करण्यात आले आहे हा एक गंभीर गैरव्यवहार व भ्रष्टाचार असून त्या संदर्भात तातडीने चौकशी करण्याची मी या अर्जाद्वारे विनंती करीत आहे हे बघा घटनेचा तपशील व पुरावे मी सांगत आहे आपणास ग्रामपंचायतीचा ठराव आणि त्यातील दिशाभूल भ्रष्ट हेतूची सुरुवात ही, ही इथून झाली होती ग्रामपंचायत मसासने जाणून बुजून अतिक्रमण करणाऱ्यांच्या बाजूने ठराव केला की त्यांना शासकीय जागा व घरकुल मिळावे ग्रामपंचायतला पूर्ण माहिती असूनही की संबंधित अतिक्रमण करणाऱ्यांकडे त्यांच्या मूळ गावी स्वतःची जमीन व घरे आहेत तरी त्यांनी खोटी माहिती सादर केली आता असा ठराव एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी मसाज ग्रामपंचायतीने केला हा तो ठराव आहे बघा हा ठराव आहे या ठरावामध्ये विषय असा आहे की सदर विषय ग्रामसेवक ग्रामपंचायत मसस यांनी सभेत वाचून दाखवला असता त्यावर सभेत सविस्तर सांगावून चर्चा करण्यात आली असून चर्चा अंत्य असे ठरले की मौजे मसाज तालुका पाचोरी येथील भिल आदिवासी समाजाच्या लाभार्थ्यांनी माननीय तहसीलदार सो पाचोरा व माननीय गटविकास अधिकारी सो पंचायत समिती पाचोरा यांच्याकडेच घरकुल बांधा बांधकामासाठी जागा मिळण्याबाबत मागणी केली असता सदर लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी ग्रामपंचायतीकडे गावठाण जागा उपलब्ध नसल्याने याची घरकुले बांधकाम करणे अत्यंत गरजेचे असल्यामुळे त्यांना मौजे रामेश्वर शहरातील गट क्रमांक किंवा सत्तर शत्र टिंबटिंब ही शेतजमीन सरकार मालकीचे असून आ, सदर जमीन म्हणजे रामेश्वर शहरातील गट क्रमांक एकोणसत्तर अ ही शासकीय जागा आहे पण ती मसाची नाही आहे तर ही मालकीची असून सदर जमीनवरील लाभार्थ्यांना घरपूर बांधकामासाठी योग्य व बरोबर असून त्याबाबत दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रो, रोजी लाभार्थ्यांना लोक चोवीस रोजी सदर लाभार्थ्यांनी लोकसभा मतदानावर लो, बहिष्कार जाहीर केला असता त्या आ, कामी नायब तहसीलदार साहेब पाचोरा विस्तार अधिकारी साहेब पाचोरा पंचायत समिती पाचोरा तलाठी म्हस यांनी दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी गा, गावी व घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा तयार केला लाभार्थ्यांचे जबाब देखील नोंदवले यामध्ये म्हणजे अतिक्रमण करणाऱ्यांच्या बाजूने ठराव असा केला की यांच्याकडे गावामध्ये राहण्यासाठी घर नाही आहेत तर दुसरा विषय असा आहे की ग्रामपंचायतीने खोटी माहिती दिली कशी की म्हसच ग्रामपंचायतने वरिष्ठ अधिकाऱ्यांना जसे की पंचायत समिती असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल जिल्हाधिकारी कार्यालय चुकीची माहिती दिली की ग्राम ग्रामपंचायत ही ग्रुप ग्रामपंचायत आहे व रामेश्वर त्याच अंतर्गत येतो म्हणून अतिक्रमण करणाऱ्यांना रामेश्वर शिवारात जागा देण्यात यावी परंतु प्रत्यक्षात मसस आणि रामेश्वर या दोन वेगवेगळ्या ग्रामपंचायत आहेत म्हणजे मसज ग्रामपंचायत असं दाखवत होती की मसज ग्रामपंचायतमध्येच रामेश्वर हे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये येतं पण रामेश्वर ग्रामपंचायत ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे आणि मसाज ग्रामपंचायत ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे त्यांनी असं दाखवलं की रामेश्वर शिवारे आमच्या आमच्यात आलं तर अतिक्रमण करताना रामेश्वर शिवारात शिवारातील जागा मिळेल पण ती ग्रामपंचायत वेगळी आहे हे बघा मसाज ग्रामपंचायत स्वतंत्र ग्रामपंचायत आहे हा याचा पुरावा आणि त्यानंतर रामेश्वर ग्रामपंचायत ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे हा याचा पुरावा त्यानंतर अतिक्रमण जागेबाबत चुकीची नोंद मसाज ग्रामपंचायतने अतिक्रमण हे रामेश्वर शिवार गट क्रमांक एकोणसत्तर अ वर झाले आहे असे नमूद केले पण भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी झालेलीच नाही भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी झालेलीच नाही तर अतिक्रमण हे एकोणसत्तर अ मध्ये आहे रामेश्वर शिवरातील हे यांनी कशाच्या आधारावर सांगितले प्रत्यक्षात अतिक्रमण गट क्रमांक सत्तर अ अकरा व त्याच्या राईट साईडला रा सत्तर तीस मधात लाकतांडा गावाकडे जाणारा रामेश्वर शिवारातील गोष्ट इथंही अतिक्रमण आहे त्यानंतर त्यांनी त्या जागेचा फोटो पण काढला आणि वरिष्ठ कार्यालयाला पाठवला की ही जागा एकूण अ मध्ये आहे म्हणजे तो फोटो त्यांनी खोटा पाठवला आहे हे बघा हा फोटो आहे वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला त्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की ग्रामपंचायत महसाज मौज रामेश्वर शहर गट नंबर एकोणसत्तर अ म्हणजे त्याने तिथं लिहिलं पण आहे की हे एकोणसत्तर अ आहे पण प्रत्यक्ष तसं नाही ते रामेश्वर शहरातील सत्तर अकराच्या व महसूल रस्त्याच्या लाकांडा गावाकडे जाणारा जो रस्ता आहे तिथं ते बसलेले आहेत त्यानंतर आ, शासकीय जमीन लपवणे हा हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे मसज ग्रामपंचायतीने खोटी माहिती दिली की आमच्या मसज गावात शासकीय जमीन उपलब्ध नाही म्हणजे यांनी काय केलं की मसज गावामध्ये शासकीय जमीन उपलब्ध नाही रामेश्वर शिवारात शासकीय जमीन उपलब्ध आहे म्हणून रामेश्वर शिवारात शासकीय जमीन व त्यावर घरकुल देण्यात यावं यांनी असं दाखवतो पण प्रत्यक्षात साडेतीनशे एकर तीनशे पन्नास पेक्षा तीनशे पन्नास एकरपेक्षा जास्त शासकीय जमीन मसाज गावामध्ये उपलब्ध आहे मी तुम्हाला त्याचा पुरावा दाखवतो हो। हे बघा गाव नमुना आठ अ हे बघा गाव नमुना आठ अ म्हसाज शिवार खाते क्रमांक आहे पाचशे त्रेचाळीस आणि हिच्यामध्ये तीन सात बरे आहेत एकशे त्रेचाळीस ब एकशे चौवेचाळीस अ आणि एकशे सत्तेचाळीस अ म्हणजे लगभग एकशे बेचाळीस हेक्टर पॉईंट पंचवीस आठ म्हणजे तीनशे पन्नास एकरच्या वरतीच हा आकडा जात आहे यांनी असं दाखवलं आहे की मसाज गावामध्ये शासकीय जमीन उपलब्ध नाही पण प्रत्यक्षात एवढी जमीन शिल्लक आहे त्यानंतर विषय आहे शासकीय जमीन दाखवणे भ्रष्टाचार व संगणमत हा नंतर असा विषय येतो आता की ग्राम ग्रामसेवक सरपंच व संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी संगणमत करून ही संपूर्ण प्रक्रिया प्रक्रिया केली आहे आता हा एवढा मोठा विषय आहे हा तर असं स्वत नसेल संगणमत म्हणा साठेलोठे म्हणा या प्रकार त्यामध्ये असूच शकतो मग इथून पुढे गेल्यानंतर हे त्यामध्ये एकवीस लाभार्थी या लोकांनी निवडले आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार ती जमीन रामेश्वर शहरातील हो गट क्रमांक एकोणसत्तर त्या लोकांना मिळाली तसा सातबारावर उल्लेखसुद्धा आलेला आहे हा बघा हा सातबारा हे यामध्ये लिहिलेलं आहे की ही जमीन सरकारच्या नावाची आहे आणि इथं लिहिलं आहे की माननी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने मौजे रामेश्वर येथील गट क्रमांक सत्तर क्षेत्र दोन पॉईंट नव्वद आर मधील एकवीस भूमी पात्र लाभार्थ्यांकरिता तीनशे चौरस फूट प्रमाणे जागा प्रमाणित गृहनिर्माण प्रकल्प राबवण्याकरता ग्रुप ग्रामपंचायत मसाज यांच्याकडे वरप म्हणजे ही जागा त्या लोकांना भेटली इथपर्यंत ते यशस्वी झाले त्यानंतर पुढचा मुद्दा मी सांगतो तुम्हाला की जे लाभार्थी आहेत त्यांना मसाज गावामध्ये आमच्याच गावामध्ये त्यांच्याकडे स्वतःच्या घर जमिनी आहे पण त्यांनी शासनाला असं दाखवलं की आम्ही घुमीन आहोत म्हणजे आमच्याकडे राहण्यासाठी जागा नाही आणि त्यांनी काय केलं हा सर्वच सहारा घेऊन त्यांनी शासनाकडून शासकीय जागा पण घेतली आणि त्या जागेवर आता घरकुल पण घेत आहेत मी तुम्हाला ही हे बघा घर उतारे आहेत ज्या ज्या लोकांना तिथं जागा भेटली त्यांचा म्हसच गावामध्ये घरं आहेत हा उतारा आहे नमुना आठ म्हणजे गावामध्ये तुमच्या मालकीची जागा उपलब्ध असल्याचा हा पुरावा आहे आता याच्यामध्ये एक नाव आहे भास्कर देवचंद वीर यांना यापूर्वी इंद्र आवास घरकुल योजनेतून घरकुलसुद्धा मिळाला होता असे अनेक लाभार्थी आहेत त्यांच्या सर्वांचे जवळजवळ सर्वांच्या घराचे उतारे म्हणजे सर्वांकडे घर आहे गावामध्ये एच पुरावे इथं उपलब्ध आहे त्याच्यानंतर काही लाभार्थी गाव गावाबाहेरून आलेले किंवा अतिक्रमण करणाऱ्यांचे नातेवाईक असून त्यांच्याही मूळ गावात घर जमीन असल्याची माहिती उपलब्ध आहे ही गोष्ट खरी आहे काही लोकं बाहेरून आलेले आहेत बाहेर गावातून आलेले आहेत त्यांच्याकडे सुद्धा घर जमीन उपलब्ध असल्याची माहिती आहे किंवा चौकशी केल्यानंतर ही गोष्ट समोर येईल वरील सर्व प्रकरणात लाभार्थ्यांची मूळ नोंद म्हसास गावात असूनही त्यांना भूमीत दाखवून शासकीय जागा देण्यात आल्या आहे ही म्हणजे हा एक गंभीर तंत्रांनी केला केला गेलेला फसवणूक प्रकार दिसत आहे त्यानंतर अतिक्रमण करणाऱ्या लाभार्थ्यांनी शासनात सादर केलेले प्रतिज्ञापत्रात नमूद केले आहे की त्यांनी प्रतिज्ञापत्र लिहून आहे त्यात लिहिलं आहे की मी मौजे मसास येथील गट क्रमांक एकोणसत्तर अ या शासकीय गटात बऱ्याच वर्षापासून रहिवास करत आहे माझ्या नावे कोणतीही जमीन प्लॉट शेती नाही परंतु वास्तविकता अशी आहे की हे लोक दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसपासून म्हणत नाही तर रामेश्वर शहरातील गट क्रमांक सत्तर अकराच्या सीमेरेषेवर व गट क्रमांक सत्तर तीसच्या सीमेरेषेवर तसेच या दोन्ही शेतजमीन जमिनींच्या मधील जुना लागतांडा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण करून राहत आहे म्हणजे त्यांनी ही चुकीची माहिती दिली आहे प्रतिज्ञापत्रामध्ये यातील बहुतेक लाभार्थ्यांची त्यांच्या वडिलांच्या किंवा आजोबांच्या नावाने वडिलोपार्जित जमीन नोंद आहे यावरून त्यांच्या प्रतिज्ञापत्रातील मजकूर खोटा आहे हे स्पष्ट होते आता बघा मी तुम्हाला त्यांचे प्रतिज्ञापत्र दाखवतो हे बघा असे प्रतिज्ञापत्र आहेत हे सर्व एकवीस लाभार्थ्यांचे प्रतिज्ञापत्र इथं आहे ग्रामपंचायत व काही अधिकाऱ्यांनी संभाव्य संगणमत व खोटी अहवालाही ग्रामपंचायत सदस्य सरपंच ग्रामसेवक यांनी चौकशी न करता खोट्या छायाचित्र व दिशाभूल करणारे अहवाल वरिष्ठांना पाठवले त्या अहवालावरून बी ओ गट विकास अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवला गेला व पुढे जिल्हाधिकाऱ्यांकडे ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक नाही व संभाव्य रूपाने संगणमत असल्याचे दर्शवते आता मागणी अशी आहे आपली मुद्दा क्रमांक एक की स्वतंत्र चौकशी समिती नेमावी ज्यामध्ये बाह्य जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी किमान विभागीय आयुक्त पदापर्यंतची ज्यांची नेमणूक असेल स्वतंत्र चौकशी समिती नेमावी जी सर्व संलग्न पुरावे तपासून चौकशी करेल दुसरं जर पुरावे ठोस सिद्ध झाले तर संबंधित व्यक्तींवर ग्राम ग्रामपंचायत सदस्य सरपंच ग्रामसेवक व संबंधित शासकीय अधिकारी यांच्यावर भारतीय न्याय संहिता आणि भ्रष्टाचार प्रति प्रतिबंधक कायद्यानुसार फौजदारी गुन्हे दाखल करावे आवश्यक ती कलमे जसे की शासकीय फसवणूक बनावट कागदपत्रे धोरणाला खोटे दाखल आ, खोटे दाखल देणे तिसरे लाभार्थ्यांकडून मिळालेले शासकीय वाटप तातडीने निलंबित करावेत व नवी चौकशीपर्यंत कोणतेही बांधकाम निवास हस्तांतरण थांबवावे चौथा ग्रामपंचायत व समाविष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध सर्व प्रशासनिक व शिस्तभंगात्मक चौकशी करावी व दोषी आढळल्यास आर गोपनीय सेवा पुस्तक त्यांच्यामध्ये त्याची नोंद करावी त्यानंतर चौकशीचे स्वरूप वादे चौकशी समितीने ना नकाशा सातबारा उतारे नमुना क्रमांक आठ ग्रामपंचायत ठराव स्थानिक फोटो तक्रार सर्व तपासावेत निकालात दोषी तत्वानुसार बाहेरच्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी करावीत ही चौकशी बाहेर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी करावी त्यानंतर निकालात दोषी आलेला त्वरित दिलेल्या आदेशानुसार कायदेशीर पावले उचलावी मागण्या एक वरील सर्व बाबी बाबींचे स्वतंत्र पारदर्शक व बाह्य जिल्ह्यातील अधिकाऱ्यांद्वारे तपासणी करून चौकशी करावी दुसरं चौकशी दरम्यान व निकाल पूर्ण होईपर्यंत एकवीस लाभार्थ्यांना करण्यात आलेले वाटप तत्काळ निलंबित करावे व कुठे बांधकाम रोखावे पुरेसे ठोस पुरावे ठोस आढळले तर संबंधित व्यक्तींवर आणि ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेवक सरपंच तसेच ज्यांनी या अहवालावर चुकीचा प्रस्ताव पाठवला त्या शासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करावे व प्रशासनिक शिस्तभंग धोरणात्मक बदलांसाठी व भविष्यात अशी घडामोड होऊ नये यासाठी आवश्यक ती प्रशासनिक सूचना देऊन सुधारणा कराव्यात वरील सर्व बाबींचा सखोल विचार करून आमच्या मसाज गावातील शिवार रामेश्वर तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथील गट क्रमांक एकोणसत्तर अ या शासकीय जमिनीचा वाटप प्रक्रियेत झालेला भ्रष्टाचार फसवणूक व अतिक्रमण प्रकरणाची स्वतंत्र निष्पक्ष व पारदर्शी चौकशी करण्यात यावी सदर चौकशीत दोषी ठरलेले अतिक्रमण करणारे व्यक्ती तसेच त्यांना पाठबळ देणारे ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेवक सरपंच व संबंधित शासकीय अधिकारी यांच्या विरुद्ध कायदेशीर व दंडात्मक कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावी शासनाची फसवणूक करून खोटे प्रतिज्ञा सादर करून व पात्रते अभावी शासकीय लाभ मिळणाऱ्या व्यक्तींविरुद्ध तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती आपण या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन त्वरित कारवाई कराल अशी माझी आपणास नम्र विनंती आहे शेवटी मी एवढंच बोलतो माननीय कलेक्टर साहेबांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून सखोल पारदर्शी चौकशी करावी व चौकशीमध्ये ग्रामपंचायत दोषी आढळल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करावी धन्यवाद